आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य राशन दुकानदार महासंघाच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन पुकारण्यात आले. राशन दुकानदारांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित असून अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात न आल्याने दिनांक 27 जून वार गुरुवार दुपारी 1 वाजता धरणे आंदोलन पुकारण्यात आले. तर या धरणे आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी आपला जाहीर पाठिंबा दर्शविला. कमिशन वाढ देणे तसेच केसरी राशन कार्ड धारकांना धान्याचा लाभ देणे, धान्य मोजून देणे यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन पुकारण्यात आले. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.